भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजाताई मुंडे यांनी आज पवित्र श्रावण महिन्याच्या अनुषंगाने parli vaijanath येथे चौथ्या श्रावण सोमवारी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा अर्चा करून दर्शन घेतले. श्रावण महिन्यात पंकजाताई मुंडे प्रथमच प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाला आल्या होत्या. प्रभू वैद्यनाथाच्या या दर्शनावेळी आमदार पंकजाताई मुंडे यांच्यासमवेत मातोश्री प्रज्ञाताई मुंडे याही उपस्थित होत्या. आमदार पंकजाताई मुंडे यांनी प्रभू वैद्यनाथाची पूजा केली, त्याचबरोबर मनोभावे श्रावण महिन्याच्या निमित्ताने दर्शनही घेतले. प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनानंतर आमदार pankajamunde यांनी नामदार धनंजय मुंडे अध्यक्ष असलेल्या नाथ प्रतिष्ठानच्या स्टॉललाही भेट दिली. नाथ प्रतिष्ठानच्या वतीने दर सोमवारी परळीत दाखल होणाऱ्या भाविकांसाठी उपवास, साबुदाणा खिचडीचे वाटप, फळांचे वाटप केले जाते. सातत्याने हा उपक्रम नाथ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात येतो. या सोमवारीही नाथ प्रतिष्ठानच्या वतीने भाविकांसाठी साबुदाणा खिचडी व फळांचे वाटप करण्यात येत आहे. नाथ प्रतिष्ठानच्या या स्टॉलला पंकजाताई मुंडे यांनी भेट दिली. त्याचप्रमाणे या स्टॉलमध्ये स्वतः या ठिकाणी साबुदाणा खिचडी आणि फळांचे वाटप करण्याची सेवाही या स्टॉलमधून पंकजाताई मुंडे यांनी दिली. यावेळी पंकजाताई मुंडे यांच्यासमवेत नाथ प्रतिष्ठानचे सचिव नितीन कुलकर्णी, वैद्यनाथ देवल कमिटीचे विश्वस्त राजेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले.